Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Bharatiya Janata पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षातल्या लोकांनी, तीन पक्षातल्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या लोकांनी आमच्या कोणत्या लोकांशी संपर्क साधायचा आहे, कोणाशी बोलायचं आहे आणि पुढे कशा प्रकारे जायचं आहे या प्रकारची यादी एक दोन दिवसामध्ये आमच्याकडनं तयार होईल. त्याप्रमाणे ती त्यांच्यापर्यंत जाईल आणि आमच्याही जे पदाधिकारी असतील, माझे जे महाराष्ट्र सैनिक असतील त्यांनाही ते योग्य मानाने वागवतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यांनी कोणाशी संपर्क साधायचा आहे, काय करायचं आहे, कारण त्याच्यामध्ये मग घोळ नको की हा आला तो आला असल्या काही गोष्टी नको. त्याच्यामुळे त्यांनाही कळलं पाहिजे की कोणाशी संपर्क साधायचा आहे, ज्याच्यातनं आमचे लोक कशा प्रकारे काम करतील आणि पूर्णपणे सहकार्य करायचं आणि पूर्णपणे प्रचार करण्यासाठी म्हणून मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. परंतु कोणाशी संपर्क साधायचा आहे त्यांनी आमच्या लोकांशी, ते आत्ता त्यांना सांगितलं जाईल, त्याप्रमाणे संपर्क साधल्यावरतीच प्रत्यक्ष काम सुरू होईल. त्याच्यासाठीची आजची बैठक होती, ती आत्ताच पार पडली.
साहेब, दो दो चीज. एक, जनसभाओं को क्या आप संबोधित करने वाले चुनाव प्रचार के दौरान? सत्रह को
मी आत्ता आत्ता मी काही ठरवलं नाही आहे, पुढे बघेन.
सत्रह तारीख को सर एक आप लोगों की सभा होने वाली है शिवाजी पार्क में, उस बारे में
हे बुक आमचे बुकिंग असतात, तुम्ही काय पहिल्यांदा बघताय काय?
सर, इसके अलावा आपने राम मंदिर का मुद्दा कहा,
सगळ्यांचा ठेका घेतला का तू? बाकीच्यांना बोलू देत, हां
प्लीज।
सर, तुम्ही जसं प- तुमच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की अ, सर्व प- परीनं सहकार्य करायचं, तुम्ही अ, त्यांचा प्रचार करायचा महायुतीचा. महायुतीकडनं तुम्हाला प्रचाराचं निमंत्रण आलं अनेक अ, उमेदवारांकडनं, तर तुमची भूमिका काय असेल? प्रचार करायला जाणार का? म्हणजे तुम्ही स्वतः सकारात्मक असाल का त्याबाबत?
येऊ देत. सकारात्मक निश्चित असेल, परंतु अजून मी ठरवलं नाही कुठे घ्यायचे आणि काय घ्यायचे ते. पुढे बघू, माझं माझी चर्चा झाल्यावरती मी सांगेन.